नमस्कार मंडळी, Marathi news katta मध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, स्टार प्रवाहवर येत्या दोन डिसेंबरपासून आई कुठे काय करते ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तर आई आणि बाबा रिटायर होत आहे ही नवीन मालिका सुरू होत आहे. त्या मालिकेच्या मु मुख्य भूमिकेत निवेदिता सराफ असून त्या आपल्याला शुभाच्या भूमिकेत दिसणार आहेत. तर त्यांच्या सुनेची भूमिका मनवा नाईक ही साकारताना दिसणार आहे. मनवा नाईक ही अनेक वर्षानंतर Marathi पडद्यावर एका मुख्य भूमिकेत साकारताना आपल्याला दिसणार आहे. तिची भूमिका या मालिकेत निगेटिव्ह शेडमध्ये असणार आहे. तर अनेक वर्षानंतर मनवा नाईक ही Marathi पडद्यावर एका मुख्य भूमिकेत आपल्याला दिसणार आहे. तर मंडळी, मनवा नाईक हिला पाहण्यासाठी आणि निवेदिता सराफ यांना पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्की कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.